कर्माचा सिद्धांत भाग 25 यामध्ये आज आपण पाहणार आहोत भगवंतापाशी आपण काय मागावे. भगवंतापाशी आपण काय मागावे हेच खरोखर आपल्याला समजत नाही. भगवंताला आपण सांगतो की मी पापकर्म केलेली आहेत, परंतु त्यामुळे जे दुःख व्हावे ते भोगण्याची माझी तयारी नाही, तरी ते दुःख मला भोगायला लागणार नाही असे कर, उलट माझे जीवन सुखी कर. पण अशी गैरवाजवी मागणी देव कशी स्वीकारणार? प्रारब्ध भोगण्यात भगवंताची शिफारस अथवा वशिला कसा चालणार? वर आपण पाहिल्याप्रमाणे प्रारब्धाचे फळ देण्याबाबतीत भगवंताचे हातही बांधलेले आहेत. जगात जे महान भक्त होऊन गेले त्यांनी प्रारब्धानुसार आलेल्या भोगांचा आनंदाने स्वीकार केला. म्हणून जगाच्या दृष्टीने भक्ताचे, संतांचे जीवन दुःखी झालेले आपल्याला पाहायला मिळते. वास्तविक त्यांनी आपला प्रारब्ध भोग भोगून संपवल्यामुळे अग्नीत जळून शुद्ध होणाऱ्या सोन्याप्रमाणे ते देखील शुद्ध निर्मळ झाले. कुंती माता श्रीकृष्णाची सख्खी आत्या असूनही तिने त्याच्याजवळ विपदा संतु न शाश्वत, म्हणजे आमच्यावर नेहमी संकटे येवोत अशी आपल्यासारख्यांच्या दृष्टीने विचित्र मागणी केली. वास्तविक कुंतीने भगवंताजवळ संकटे, दुःख मागितली नाहीत, तर संकटसमयी भगवंताचे सतत स्मरण राहावे म्हणून संकटरूपाने भगवंताचे सतत स्मरण मागून घेतले. आपण अशी मागणी कधी करतो का? नरसिंह मेहत्याने माझ्या संसाराचा सत्यानाश हो अशी भगवंतापाशी मागणी केली. नरसिंह मेहता, मीराबाई, कुंती माता हे सर्व आपल्या दृष्टीने संसारात दुःखी झाले. नरसिंह मेहत्याचा मुलगा मेला, मुलगी विधवा होऊन परतली, त्याची बायको मेली, त्याला जातीबाहेर काढण्यात आले. मीराबाई आपल्या पतीपासून अलग झाली, तिला पतीने विषाचा पेला दिला. स्वामी रामकृष्ण परमहंसांना कर्करोगासारखा असाध्य रोग झाला. परंतु या किंवा दुसऱ्या कोणीही भक्ताने आपल्या भक्तीच्या बदल्यात भगवंताकडून कुठल्याही प्रकारची कृपादृष्टीची मागणी केलेली नाही. त्यांनी भक्तीचा व्यापारी विनियोग कधीच केला नाही. एकदा एका चक्रवर्ती राजाला एका भिकाऱ्याची दैन्यावस्था पाहून त्याची दया आली व तुला काय हवे ते माग, मी देतो असे त्याला म्हणाला. भिकाऱ्याने राजाला प्रसन्न पाहून खूप विचार केला आणि म्हणाला, महाराज, माझी भीक मागण्याची झोळी फाटली आहे, त्यातून भिक्षा गळून पडते, तरी महाराजांनी कृपावंत होऊन मला कोरी करकरीत नवीन झोळी द्यावी. वास्तविक त्याने कितीही धन ऐश्वर्य मागितले असते तरी त्याला ते राजाने दिले असते.
भिकाऱ्याची अशी कोती मनोवृत्ती पाहून आपल्याला हसू येते, पण नीट विचार केला तर आपल्या लक्षात येईल की आपणही त्या भिकाऱ्याहून किंचितही वेगळे नाही. आपण जेव्हा भगवंताजवळ 5-25 लाख रुपये, गाडी, बंगला, सुंदर स्त्री, संतती इत्यादी मागतो तेव्हा त्या मागण्या त्या भिकाऱ्याच्या करकरीत नव्या झोळीपेक्षा वेगळ्या नसतात. तुकाराम महाराजांनी काय सांगितले? न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा. कुंती माता, नरसिंह मेहता किंवा तुकाराम महाराज यांच्याप्रमाणे मागण्याची आपली कुवतच नाही. परमात्म्याने न मागता आपल्याला नरदेह बहाल केलेला आहे, जे मोक्षाचे द्वार आहे आणि या देहाचा कशा रीतीने उपयोग करावा आणि मोक्षप्राप्ती कशी करून घ्यावी हे आपले शास्त्र आणि संत सांगतात. पण आपण पामरजीव आपला खरा स्वार्थ कल्याण हे समजतच नाही. म्हणून प्रारब्धातून पळवाट काढण्याच्या क्षुल्लक मागण्या आपण भगवंतापाशी करतो. त्यामुळे भगवंत आपल्यावर नाराज आहे. आपण खरोखर अभागी आहोत. म्हणूनच त्या भिकाऱ्याप्रमाणे आपण धन, पुत्र, घरदार अशा फालतू मागण्या करतो किंवा सकाम कर्म करून त्यात होणाऱ्या पुण्यसंचयाद्वारे अशाश्वत अशी स्वर्गप्राप्ती करू इच्छितो व पुनरपि जनन पुनरपि मरण अशा फेऱ्या करत राहतो. वर सांगितल्याप्रमाणे कर्मयोगाद्वारे आपण आपली क्रियमान कर्म नियंत्रित करू शकतो आणि भक्तियोगाद्वारे प्रारब्ध कर्म भोगून त्यातून आपली सुटका करून घेऊ शकतो. परंतु संचित कर्म त्यातून माणसाने आपली सुटका कशी करून घ्यावी हा खरा गंभीर प्रश्न आहे. क्रियमान कर्म करण्यात त्याला स्वातंत्र्य आहे आणि नियंत्रित करणे त्याच्या हातात असते आणि त्याने निश्चय केला तर तो ते अशा रीतीने करू शकतो की ते संचितात जमा न होता ज्या त्यावेळी आपले फळ देऊन समाप्त होते. प्रारब्ध कर्म पण तुमच्यापुढे छाती काढून उभे असते, ते धैर्याने भोगून आपल्या जीवनमध्ये संपवता येते. परंतु आपली संचित कर्म अजून परिपक्व न झाल्याने फळ देण्यास तयार झालेली नसतात, भोगण्यासाठी पुढे येऊन उभे राहिलेली नसतात. पण ती जुनी क्रियमान कर्म असल्याने केव्हा ना केव्हा भोगण्यासाठी पुढे येऊन उभी राहणारच. एकदा शब्द उच्चारला की तो परत घेता येत नाही. तोंडाबाहेर थुंकी टाकली की ती परत घेता येत नाही. बंदुकीतून सुटलेली गोळी आणि धनुष्यातून सुटलेला बाण परत घेता येत नाही. त्याप्रमाणे जे पूर्वीचे क्रियमान संचितात जमा होऊन राहिलेले आहे आणि परिपक्व होऊन भोगण्यासाठी या जीवनकाळात समोर येऊन उभे राहिलेले नाही, ते भोगण्यासाठी नवा जन्म घेणे अपरिहार्य आहे.
अशी संचित कर्मे थोडी थोडकी नसल्याने आणखी एका जन्मात भोगून संपवता येतील अशीही वस्तुस्थिती नाही. अनादी काळापासून अनेक जन्मात जमा झालेल्या संचित कर्माचे पर्वतप्राय साठे प्रत्येक जीवात्म्याच्या खाती जमा झालेले असतात आणि ते हळूहळू जसे परिपक्व होत जातील तसे भोगून संपवल्याशिवाय जीवात्म्याची सुटका नाही. म्हणजे जीवात्म्याला अनंत काळापर्यंत जन्म घेत राहावे लागणार आणि जन्ममृत्यूच्या चक्रातून त्याची कधीही सुटका होणे असंभवच. देह धारण करावा लागतो तोवर मोक्ष नाही. परंतु आपली शास्त्रे छाती ठोकपणे सांगतात की घाबरून जाण्याचे काही कारण नाही. जर जीवात्म्याने निश्चय केला तर या जीवनकाळातच संचित कर्माचे सर्व पर्वतप्राय साठे नष्ट करता येतील. ते भोगून संपवणे अशक्य, म्हणून ते नष्ट करण्याचा एकमेव उपाय म्हणजे ते सर्व पर्वत जाळून भस्म करणे. असे भस्म करण्यासाठी ज्या अग्नीचा उपयोग करायचा त्याचे नाव ज्ञानाग्नी. वर सांगितल्याप्रमाणे कर्मयोगाद्वारे सर्व क्रियमान कर्म नियंत्रित करता येतात. भक्तियोगाद्वारे सर्व प्रारब्ध कर्म भोगून संपवता येतात. त्याचप्रमाणे ज्ञानयोगाद्वारे अनादी काळापासून जन्मजन्मांतरात साठलेली सर्व संचित कर्मे ज्ञानाग्नीने भस्म करून टाकता येतात. अशा रीतीने कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग यांच्याकरवी प्रत्येक जीवात्मा सर्व क्रियमान प्रारब्ध व संचित कर्मापासून मुक्त होऊन या जीवनकाळादरम्यान मोक्ष मिळवू शकतो, यात तीळमात्र संदेह नाही. भगवान गीतेत स्पष्ट आश्वासन देतात की हे अर्जुना, प्रदीप्त केलेला अग्नी जसा काष्टांना भस्म करून टाकतो तसाच ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मबंधनाचे भस्म करून टाकतो. ज्याप्रमाणे एकदा होळी पेटवली की त्यात ओली, सुकी, बारीक, जाड, सरळ, वाकडी अशी सर्व प्रकारचे लाकडे जळून राख होऊन जातात, त्याप्रमाणे एकदा ज्ञानाग्नी प्रकट झाला की त्यात सर्व शुभ अशुभ क्रियमान प्रारब्ध व संचित कर्म भस्मीभूत होऊन जातात आणि जीवात्मा मोक्षाचा अधिकार होतो. म्हणजेच जन्ममरणाच्या चक्रातून त्याची कायमतः मुक्तता होते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.